ोडगी रोडवरील ईदगाह मैदानासमोर कार पलटी झाल्यानंतर कारमधील पाच तरुणांनी महिला वाहतूक पोलिसाला शिवीगाळ करत त्यांच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केल्याप्रकरणी पाच तरुणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणी पोलिसांनी फिर्याद दिली आहे ही घटना रविवारी रात्री नऊच्या सुमारास घडली होती या प्रकरणी अबू सुफियान वसीम कल्याणी व एकोणीस राणार साखरपेठ बुधवार बाजार अल्तमश कदीर कोरेश वीस राणार साखरपेठ बुधवार बाजार अनस सादिक मडकी व एकोणीस राणार राठी मल्लिका अर्जुन इमाम गौस पाशा बागवान वय वीस राहणार साखरपेठ अब्दुल्ला अरिफ बागवान वय वीस राहणार वस्ती असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे फिर्यादी या आपले सरकारी कर्तव्य संपवून ईदगाह मैदानाजवळून जाताना पांढऱ्या रंगाची कार ही चालकाने निष्काळजीपणाने चालवताना एका टेम्पोच्या डाव्या बाजूला धडकून झाड आणि लोखंडी पोलला धडक देऊन खड्ड्यात पलटी झाली त्यातील पाच जण कारमधून बाहेर येऊन गणवेशावर असलेल्या महिला पोलिसाला शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर मारण्याकरिता धावून गेले यावेळी मदतीसाठी आलेल्या अमलदार मलवे यांनाही शिवीगाळ करून दमदाटी करून धक्काबुक्की केली असे फिर्यादीत म्हटले आहे या प्रकरणी आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर शहात्तर एकशे बत्तीस एकशे एकोणनव्वद दोन दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस सह मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे